12वी नंतर नर्सिंगचा कोर्स करून वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. जॉबला किंवा नोकरीस लागल्यानंतर फी भरण्याची सुविधा. कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत paramedical and nursing course, nursing course सोबत आमच्याकडे इंजिनिअरिंग मधील डिग्री, डिप्लोमा एक्सटर्नल करण्याचीही सुविधा. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. अधिक माहितीसाठी संपर्क 9021741399 आणि 8766973726.
फलटणकरांसाठी मोठी बातमी. तालुक्यातील हजारो तरुणांच्या भविष्याचा निर्णय काल मुंबईत घेतला गेला. दिनांक 5 जून 2025 रोजी मुंबई येथील उद्योग मंत्रालयात नाईकबोमवाडी MIDC संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचे अध्यक्ष होते उद्योगमंत्री उदय सामंत, तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. तालुक्यात लवकरच एक मोठा औद्योगिक प्रकल्प उभारण्यात येणार असून तब्बल 20,000 स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती मिळत आहे. बैठकीत मोठ्या उद्योजकांना फलटणमध्ये गुंतवणुकीसाठी आमंत्रित करण्यात आलं आहे. त्यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत नाईकबोमवाडी येथे लवकरच नवीन प्रकल्प सुरू करू असं त्यांनी जाहीर केलं आहे. हा प्रकल्प केवळ रोजगारच नव्हे, तर फलटणच्या औद्योगिक विकासाच्या दिशेने एक मोठं पाऊल ठरणार आहे. या महत्त्वाच्या बैठकीला उद्योग मंत्रालय व MIDCचे अधिकारी धनंजय साळुंके पाटील, जयकुमार शिंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. आजपर्यंत सुरू असलेल्या पाठपुराव्याला मिळालेलं हे यश आहे, अशी माहिती आमदार सचिन पाटील यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे.
काय, इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती, पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki, Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.